नमस्कार मंडळी, LawMinded_D N M मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
अच्छा, एक सिच्युएशन इमॅजिन करा. समजा केसचा निकाल आपल्या विरोधात लागला. आता आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो की ऑर्डर फॉर्टी नुसार एक लांब लचक अपील फाईल करायचं, पण ते नको असेल तर काही शॉर्टकट आहे का? किंवा असं समजा की न्यायाधीशांनी निकालामध्ये दहा अधिक दहा बरोबर पन्नास, हो, अशी एखादी सिली कॅल्क्युलेशन मिस्टेक केली आहे. मग काय, एवढ्याशा चुकीसाठी पूर्ण अपील करत बसायचं का? अशा वेळी नेमकं काय करायचं? तर याच प्रश्नाचं उत्तर दडलं आहे सीपीसीच्या तीन आरमध्ये, Reference, Review आणि Revision. आता बघा, ऐकायला हे शब्द किती सारखे वाटतात, नाही का? आणि म्हणूनच लॉ स्टुडंट्सचा इथे खूप गोंधळ उडतो. त्यांना वाटतं हे सगळं एकच आहे, पण नाही. They are poles apart. म्हणजे यांची दिशा, यांचा उद्देश, सगळं काही पूर्णपणे वेगळं आहे. आणि आज आपण हाच फरक एकदम पक्का, कायमचा डोक्यात फिट करून घेणार आहोत.
आणि हे सोपं करण्यासाठी मी तुमच्यासाठी एक जबरदस्त ॲनालॉजी घेऊन आलोय, एक्झाम हॉलची. हे लक्षात ठेवलं ना की तुम्ही हे तीन आर कधीच विसरणार नाही. बघा, Reference म्हणजे काय? ज्युनियर सुपरवायझरला प्रश्नपत्रिकेबद्दल काहीतरी डाऊट आहे आणि तो सिनियर सुपरवायझरला जाऊन विचारतोय. सोपा आहे. Review म्हणजे काय? एखाद्या विद्यार्थ्याने उत्तरपत्रिकेतल्या टोटलमध्ये झालेली चूक दाखवली आणि तो शिक्षक ती चूक दुरुस्त करतोय. आणि Revision? Revision म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड, जे अचानक येऊन परीक्षा नियमानुसार म्हणजे ज्युरिस्डिक्शनमध्ये चालली आहे की नाही हे चेक करतं. इंटरेस्टिंग आहे ना? चला तर मग एक एक करून या तिघांनाही समजून घेऊया.
ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी Reference, मग Review, त्यानंतर Revision आणि हो, शेवटी या तिघांचा एक क्विक पण जबरदस्त सारांश. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आर पासून, जो आहे Reference.
सो Reference म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत, जेव्हा एखादं कनिष्ठ न्यायालय म्हणजे सबऑर्डिनेट कोर्ट एखाद्या कायदेशीर मुद्द्यावर अडकतं आणि हायकोर्टाकडे सल्ला मागतं. म्हणून याची दिशा लक्षात ठेवा, हॉरिझॉन्टल, म्हणजे एकाच पातळीवरची देवाणघेवाण. इथे कोणी कोणावर लक्ष ठेवत नाहीये, कोणी कोणाला ऑर्डर देत नाहीये. It's just सल्ला विचारला जातोय.
आणि यातला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, Reference कोण सुरू करतं? लक्षात ठेवा, not the party, the judge asks. म्हणजे केसमधले पक्षकार "अरे चला Reference करूया" असं म्हणू शकत नाहीत. त्यांना वाटलं तरी ते रेफरन्ससाठी अर्ज नाही करू शकत. हे फक्त आणि फक्त न्यायाधीश स्वतःच्या मर्जीने करतात. This is crucial. तर विचार करा, सीन काय असतो? एक ट्रायल कोर्टचे न्यायाधीश केस चालवत आहेत आणि अचानक एका मुद्द्यावर अडकतात. त्यांच्यासमोर एक क्वेश्चन ऑफ लॉ उभा राहतो. सहसा हा प्रश्न एखाद्या कायद्याचा, ॲक्टचा किंवा अध्यादेशाच्या वैधतेबद्दल म्हणजे व्हॅलिडिटीबद्दल असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावर सुप्रीम कोर्टाचा कुठलाही बाइंडिंग प्रेसिडेंट म्हणजे जुना निकाल उपलब्ध नसतो. मग न्यायाधीश काय करतात? ते केस तिथेच थांबवतात, लिटरली पॉज करतात आणि तो कायदेशीर प्रश्न हायकोर्टाकडे पाठवतात. जणू काही ते विचारतायत, "Sir, please guide me on this." आणि हो, हे नेहमी चालू केसमध्ये म्हणजे पेंडिंग सूटमध्येच होतो, निकाल लागल्यावर नाही.
ठीक आहे, Reference तर कळालं.
आता वळूया आपल्या दुसऱ्या आरकडे, तो म्हणजे Review. याला आपण म्हणू शकतो एक प्रकारचं सेल्फ करेक्शन. Review नावाप्रमाणेच ह्याचा अर्थ आहे टू लुक अगेन, म्हणजे पुन्हा पाहणे. आणि कोण पुन्हा पाहतं? तर ज्या कोर्टाने निकाल दिला आहे तेच कोर्ट, तोच जज स्वतःच्या निकालाकडे पुन्हा एकदा नजर टाकतो. म्हणूनच याची दिशा आहे सर्क्युलर, जिथून सुरुवात झाली तिथेच परत येणं. एक वर्तुळ पूर्ण होतं.
पण थांबा, असं नाही की निकाल आवडला नाही की चला Review अर्ज टाकूया. नाही. रिव्ह्यूसाठीची कारणं खूप मर्यादित आणि खूप स्ट्रिक्ट आहेत. पहिलं कारण, नवीन आणि महत्त्वाचा पुरावा सापडणे. म्हणजे असा पुरावा जो तुम्ही पूर्ण प्रयत्न म्हणजे ड्यू डिलिजन्स करूनही आधी सादर करू शकला नव्हता, जसं की अरे, मला ती हरवलेली महत्वाची पावती सापडली. दुसरं कारण म्हणजे निकालामध्ये error apparent on the face of the record असणं. आणि तिसरं म्हणजे इतर कोणतंही पुरेसं कारण.
आता हा error apparent on the face of the record हा जो मोठा शब्द आहे, त्याचा अर्थ काय? सोपा आहे. अशी चूक जी बघता क्षणी कळते, जी लिटरली डोळ्यात भरते. It stares you in the face. आपलं तेच उदाहरण घेऊया. समजा न्यायाधीशांनी निकालात लिहिलंय की दहा अधिक दहा बरोबर पन्नास. आता हे चुकीचं आहे हे सिद्ध करायला तुम्हाला मोठमोठे युक्तिवाद करायची गरज आहे का? नाही. बघता क्षणी कळतं, This is an error apparent.
आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ही एक मोठी चेतावणी आहे. Review is not an appeal in disguise. म्हणजे तुम्ही अपीलच्या नावाखाली Review करू शकत नाही. तुम्ही संपूर्ण केस पुन्हा नव्याने आर्ग्यू नाही करू शकत. जे मर्यादित कारण आहे, फक्त त्याच मुद्द्यावर निकालाचा तो विशिष्ट भाग तपासला जातो. पूर्ण केसची पुन्हा सुनावणी होत नाही, अजिबात नाही.
ओके, Reference झालं, Review झालं. आता येतो आपला तिसरा आणि शेवटचा आर, Revision. याला तुम्ही हायकोर्टाचा वॉचडॉग म्हणू शकता. Revision म्हणजे काय? तर हायकोर्टाची सुपरवायझरी पॉवर, म्हणजे देखरेख ठेवण्याची शक्ती. हायकोर्ट काय करतं? तर खालची न्यायालयं आपल्या मर्यादेत म्हणजे आपल्या लेनमध्ये राहून काम करत आहेत की नाही हे तपासतं. म्हणूनच याची दिशा आहे व्हर्टिकल, म्हणजे वरून खाली पाहणं. जसं मोठा भाऊ लहान भावावर लक्ष ठेवतो तसं काहीसं.
पण रिव्हिजनसाठी एक अत्यंत अत्यंत महत्वाची अट आहे, ती म्हणजे नो अपील लाईज. याचा सरळ अर्थ असा आहे की ज्या ऑर्डर विरुद्ध तुम्हाला Revision करायचं आहे, त्या ऑर्डर विरुद्ध अपील करण्याचा पर्याय उपलब्ध नसावा. If you have an option to appeal, you cannot file a revision. हा नियम पक्का लक्षात ठेवा. तर मग हायकोर्ट रिव्हिजनमध्ये नेमकं काय तपासतं? ते तीन ज्युरिस्डिक्शनल सिन्स किंवा अधिकारक्षेत्रातील महापाप तपासतं. पहिलं पाप, खालच्या कोर्टाने असं काही काम केलं का जे करायचा त्याला अधिकारच नव्हता? दुसरं पाप, जे काम करणं त्याचं कर्तव्य होतं तेच काम करायला त्याने नकार दिला का? आणि तिसरं पाप,
काम तर आपल्याच अधिकार क्षेत्रात केलं, पण ते बेकायदेशीरपणे किंवा त्यात गंभीर अनियमितता ठेवून केलं का? फक्त या तीन गोष्टी. आणि इथेच अपील आणि रिव्हिजनमधला सगळ्यात मोठा फरक आहे. नीट ऐका. हायकोर्ट रिव्हिजनमध्ये निकाल बरोबर आहे की चूक आहे हे तपासत नाही, ते काम अपीलचं आहे. रिव्हिजनमध्ये हायकोर्ट फक्त आणि फक्त एकच गोष्ट तपासतं, निकाल देण्याची प्रोसेस लीगल होती की नाही, खालच्या कोर्टाने नियम पाळले की नाही, बस.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो त्या सगळ्याला एकत्र बांधूया आणि एका अंतिम सारांशामधून समजून घेऊया. हे टेबल म्हणजे आजच्या संपूर्ण चर्चेचं सार आहे, एकदम क्रिस्टल क्लिअर. Reference म्हणजे काय? सल्ला, म्हणजेच ॲडवाईस. दिशा हॉरिझॉन्टल. Review म्हणजे काय? स्वतःची चूक सुधारणे, सेल्फ करेक्शन. दिशा सर्क्युलर. आणि Revision म्हणजे काय? पर्यवेक्षण, सुपरविजन. दिशा व्हर्टिकल. हे तीन शब्द लक्षात ठेवा, ॲडवाईस, सेल्फ करेक्शन, सुपरविजन आणि त्यांच्या तीन दिशा. बस, या तीन आरचा गोंधळ पुन्हा कधीच होणार नाही.
ठीक आहे, तर सीपीसी मधले हे महत्वाचे प्रक्रियात्मक मार्ग तर आता आपल्या सगळ्यांना स्पष्ट झाले आहेत. पण जरा थांबा, एक प्रश्न मनात येतो. काय होतं जेव्हा या कायदेशीर प्रक्रियेचाच गैरवापर केला जातो, जेव्हा कोणीतरी सिस्टीमचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतं? आणि याच प्रश्नाचं उत्तर आहे सीपीसीचं ब्रह्मास्त्र. हो, Section one hundred fifty one, म्हणजेच इनहेरंट पॉवर्स ऑफ कोर्ट. आणि हेच आपण आपल्या पुढच्या भागात पाहणार आहोत.
तर आजच्यासाठी इतकंच. मला आशा आहे की तुम्हाला हे स्पष्टीकरण आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या लॉ कॉलेजच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, लॉ माइंडेड अंडरस्कोर डीएमला सबस्क्राईब करायला विसरू नका. अभ्यास करत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.